Nakshatra Films Production प्रस्तुत गावगाडा पर्व 2.
होय बाई, आपण आपल्या मैत्रीवर त्याचा परिणाम होऊ द्यायचा नाही.
ते गावात किती पण भांडू देत, आपण आपली मैत्री अशीच जपायची.
चिमण्या बघा चिमण्या.
लाल दुपट्टे वाले तेरा नाम तो बता.
काय करायला चाललाय म्हणायचं?
गावात चाललोय आम्ही, काम आहे आमचं.
कवा तर आम्हाला पण वेळ द्या म्हटलं.
वाट सोडा आमची, आम्हाला जायचं आहे.
व्हॉट्सअप नंबर दे, लगेच सोडतो.
नंबर नंबर कशाला पाहिजे?
नंबर घेऊन त्याचं काय लोणचं घालायचं आहे व्हय?
मी नाही वापरत व्हॉट्सअप. वाट सोडा आमची.
वाट सोडायची असती तर धरलीच नसती.
वाट सोडा आमची, जाऊ द्या आम्हाला.
ठाकूर साहेब, हो ठाकूर साहेब.
काय एवढा जीव जायचं वरडालायस रे?
अहो तुमच्या पुतणीला पोर रस्त्यावर छेडा लागल्यात.
अरे कोण आहे तो रांडोचा आणि कुणाचं दिस एवढं वर आलेत रे?
ते मला का माहित नाही.
चल त्यासनी बघूया, दाखव चल मला कुठे आहे ती.
चला चला. ना ना,
काय झालं रे एवढं घाबरायला?
अहो तुमच्या पूर्वी छेड काढायला लागलेत पोरं.
काय आता तुझं डोकं फिरलं का काय रे? कुणाशी बोलते काय कळते का तुला?
अहो खरं ते सांगताय ना.
अण्णा आता सोडाच नाही बघा त्यासने.
अरे ते नंतर बघू की रे, पहिला पोरी कुठं आहे ते बघू. चल चल गाडी काढ की रे.